नमस्कार. आजची नवदुर्गा आहे साधनाताई आमटे. एखाद्या नवविवाहित स्त्रीची इच्छा असते सगळे भौतिक सुख आपल्याला मिळावी, सुख, प्रेम, आनंद आणि आनंदाने संसार करावा. आणि काय गैर आहे ना, जर आपला नवरा कर्तबगार असा वकील असेल तर अशी इच्छा करणं थोडीच गैर आहे. परंतु बाबा आमट्यांनी हे सगळं सोडलं आणि कुष्ठरोग्यांची सेवा करायचं ठरवलं, तेव्हा त्यांच्या खांद्याला खांदा लावून त्यांना साथ देणारे आजची दुर्गा आहे साधनाताई आमटे. कुष्ठरोग्यांची सेवा करायचं व्रत या दोघांनी स्वीकारलं. त्यांची नुसती शुश्रूषा केली नाही, तर त्यांना स्वावलंबन शिकवलं, त्यांना स्वच्छता शिकवली, त्यांना स्वतःच्या पायावर उभं राहायला शिकवलं, त्यांच्यामध्ये एक प्रकारचा आत्मविश्वास निर्माण केला. ज्या लोकांना त्यांनी लोकांनी स्वतःच्याच लोकांनी झिडकारलं होतं त्या सगळ्या लोकांना त्यांनी आपलंसं केलं, आपलंसं करून त्यांच्यावरती प्रेमाचा वर्षाव केला. जे लोक त्यांच्याकडे तिरस्काराने पाहत होते, नाकाला हात लावून रुमाल लावून पुढे जात होते, त्यांची अगदी प्रेमाने शुश्रूषा केली आहे. अशा ह्या साधनाताई स्वतःचा तर संसार सांभाळलाच, दोन मुलांना मोठं छान डॉक्टर केलं, कर्तबगार केलं आणि या सेवेचा वसा त्यांनी पुढे चालवण्यास सुरुवात केलेली आहे. अहो, ताजमहाल खूप सुंदर आहे म्हणतात, पण हा जो ताजमहाल आहे तो बांधून झाल्यानंतर त्या कारागिरांची बोटं तोडून टाकली होती. परंतु ह्या बोटं नसलेल्या लोकांकडून आनंदवन घडून घेतलेलं आहे. इतकं सुंदर, सुबक, निसर्गसंपन्न आणि आत्मविश्वासाने भरलेलं, म्हणून आनंदवन हे ताजमहालापेक्षाही सुंदर आहे. अशा ह्या सुंदर, कर्तृत्ववान, त्यागी अशा या नवदुर्गेला माझा साष्टांग प्रणाम.